इयत्ता पाचवी, विषय गणित. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागात आपण उदाहरणसंग्रह 9 अभ्यासणार आहोत. प्रश्न आहे, खालील उदाहरणे सोडवा. त्यातील पहिले उदाहरण आहे, एका निवडणुकीत 13,47,048 स्त्रियांनी व 14,29,638 पुरुषांनी मतदान केले तर एकूण मतदान किती झाले असा प्रश्न आहे. आता इथे या प्रश्नात काय करायचं आहे लक्षात ठेवा, स्त्री आणि पुरुष या दोघांनी मतदान केलेले आहे आणि एकूण किती मतदान झालेले आहे असा प्रश्न विचारलेला आहे. ज्यावेळी एकूण असा प्रश्न येतो त्यावेळी काय करायची, त्या दोन संख्यांची बेरीज करायची. तर चला या दोन संख्यांची बेरीज करूया. बेरीज करण्या अगोदर नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिल्यांदा प्रश्नातली दिलेली माहिती लिहायची. एकूण किती स्त्रियांनी मतदान केले तर 13,47,048 स्त्रियांनी मतदान केले आणि किती पुरुषांनी मतदान केले तर 14,29,638 पुरुषांनी मतदान केले. पहिल्यांदा अशी माहिती अगोदर लिहायची आणि मग बेरीज करायची. आता यांची बेरीज करूया. 8 आणि 8 16, 16 6, हातच्याला 1, 4 आणि 3 7, 7मध्ये हातचा 1 मिळवला 8, उत्तर आले 8. 6 आणि 0 यांची बेरीज केली असता उत्तर 6च येणार, कारण कोणत्याही संख्येत 0 मिळवले की ती संख्याच उत्तर येते. आता हे 7 आणि 9 यांची बेरीज करूया. 7 आणि 9 16, 16 6, हातच्याला 1. आता 4 आणि 2 यांची बेरीज करूया. 4 आणि 2 6, 6मध्ये हातचा 1 मिळवला, उत्तर आले 7. आता 4 आणि 3 यांची बेरीज केली असता उत्तर आले 7. आता 1 आणि 1 यांची बेरीज केली असता उत्तर आले 2. आता अशा प्रकारे हे उत्तर काढल्यानंतर उत्तर शेवटी काय करायचं, पूर्ण वाक्यात लिहायचं. उत्तर आलेलं आहे 27,76,686. म्हणून पूर्ण वाक्यात नेहमी उत्तर लिहायचं लक्षात ठेवा. म्हणून त्या निवडणुकीत एकूण 27,76,686 मतदान झाले. अशा प्रकारे आपण पहिले उदाहरण सोडवलेले आहे. उत्तर लिहून घ्या. नेहमी लक्षात ठेवायचं, शाब्दिक उदाहरण आलं की दिलेली माहिती लिहायची, त्यांची बेरीज करायची आणि बेरीज लिहिल्यानंतर ते उत्तर नेहमी पूर्ण वाक्यात शेवटी लिहायचं. आता दुसरे उदाहरण आहे, 6 अंकी सर्वात मोठी संख्या व 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती येईल. आता पहिल्यांदा आपणास हे माहीत पाहिजे की 6 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती आणि 6 अंकी सर्वात लहान संख्या कोणती. तर चला त्या संख्या अगोदर लिहूया. 6 अंकी सर्वात मोठी संख्या आहे 9,99,999.
आणि लहान संख्या आहे 1 लाख, ती लिहूया इथे 1 लाख. आता यांची बेरीज करूया. 9मध्ये 0 मिळवले उत्तर आले 9, 9मध्ये 0 मिळवले उत्तर आले 9, 9मध्ये 0 मिळवले उत्तर आले 9. या 9 0 9 9 9 1 10. आता अशा प्रकारे आपण 6 अंकी सर्वात मोठी संख्या आणि 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज केलेली आहे. त्यांची बेरीज आलेली आहे 10,99,999. आता हे बेरीज केल्यानंतर याचे पण काय करायचे, उत्तर पूर्ण वाक्यात लिहायचं. शाब्दिक उदाहरण आलं की नेहमी उत्तर पूर्ण वाक्यात लिहायची सवय लिहा. म्हणून 6 अंकी सर्वात मोठी व 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज 10,99,999 आहे. आहे म्हणा किंवा येईल म्हणा. उत्तर लिहून घ्या. उत्तर नेहमी पूर्ण वाक्यातच लिहायचं. आता तिसरे उदाहरण आहे, सुरेखाताईंनी 8,07,957 रुपयांचा ट्रॅक्टर व 32,609 रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले, तर त्यांनी एकूण किती रुपये खर्च केले? आता इथे काय करायचं आहे आपल्याला, ट्रॅक्टरची किंमत आणि मळणी यंत्राची किंमत यांची बेरीज करायची आहे. पहिल्यांदा यांची माहिती लिहूया. त्यांची माहिती आपण अशी लिहायची, ट्रॅक्टरची किंमत 8,07,957 आणि मळणी यंत्राची किंमत 32,609. आता यांची काय करायची, बेरीज करायची. इथे बेरीज करूया. 7 आणि 9 16, 16 6, हातच्याला 1, 5 आणि 1 6, 6 6, 9 आणि 6 15, 15 5, हातच्याला 1, 7 आणि 2 9, 9मध्ये हातचा 1 मिळवला 10, 10 0, हातच्याला 1, 3 आणि 1 4, 8 8. अशा प्रकारे आपण यांची बेरीज केली. बेरीज आलेली आहे 8,40,566 रुपये. आता हे पण आपल्याला पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. सुरेखाताईंनी एकूण 8,40,566 रुपये खर्च केले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचे पण पूर्ण वाक्यात उत्तर लिहिलेले आहे. उत्तर लिहून घ्या. प्रश्न चौथा आहे, एका गिरणीत मागील वर्षी 17,24,938 मीटर कापड तयार झाले. या वर्षी 23,47,056 मीटर कापड तयार झाले, तर दोन्ही वर्षात मिळून किती कापड तयार झाले? चला यांचे पण आपल्याला बेरीज करायचे आहे. मागील वर्षीचे आणि या वर्षीचे कापड मिळून एकूण किती मीटर कापड तयार झाले अशी बेरीज करायची. पहिल्यांदा दिलेली माहिती लिहूया.
मागील वर्षाचे कापड 17,24,938 मीटर आणि या वर्षीचे कापड 23,47,056 मीटर अशी माहिती लिहिल्यानंतर यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. 8 आणि 6 14, 1400 हे 14 येतात. हे तर एकक स्थानचे 4 काय करायचे इथे लिहायचे, हे दशक स्थानचे 1 इथे हातच्याला लिहायचे. 5 आणि 3 8, 8मध्ये हातचा 1 मिळवला 9, 9मध्ये 0 मिळवले 9, 7 आणि 4 11, 11 हे असे येतात. इथे एकक स्थानचे 1 इथे लिहायचे, दशक स्थानचा 1 इथे हातच्याला लिहायचा. आता 4 आणि 2 6, 6मध्ये हातचा 1 मिळवला 7, 7 आणि 3 10 0, हातच्याला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4. अशा प्रकारे याचं उत्तर आलेलं आहे 40,71,994 मीटर एकूण कापड तयार झाले. आता हे सुद्धा काय करायचं आपल्याला पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. दोन्ही वर्षात मिळून 40,71,994 मीटर कापड तयार झाले. लिहून घ्या. पाचवे उदाहरण आहे, राज्य शासनाने शाळांना 34,62,940 रुपयांचे संगणक व 3,26,578 रुपयांचे दूरदर्शन संच दिले, तर शासनाने एकूण किती रुपयांचे साहित्य दिले? आता यात सुद्धा आपल्याला काय करायचे, प्रथम माहिती तयार करायची. किती रुपयांचे संगणक, तर 34,62,940 रुपयांचे संगणक आणि किती रुपयांचे दूरदर्शन संच, तर 3,26,578 रुपयांचे दूरदर्शन संच. यांची आपण काय करूया, अगोदर माहिती तयार करूया. याप्रमाणे माहिती केली. किती रुपयांचे संगणक 34,62,940 आणि किती रुपयांचे दूरदर्शन संच, तर 3,26,578. आता यांची आपल्याला बेरीज करायची. बेरीज करूया. 8मध्ये 0 मिळवले किंवा 0त 8 मिळवले, उत्तर 8. 7 आणि 4 11, 1100 1, हातच्याला 1. 9 आणि 5 14, 14मध्ये हातचा 1 मिळवला 15, 1500 5, हातच्याला 1. 6 आणि 2 8, 8मध्ये हातचा 1 मिळवला 9, 6 आणि 2 8, 4 आणि 3 7, 3 3. अशा प्रकारे आपण ही बेरीज केलेली आहे. बेरीज आलेली आहे 37,89,518 रुपये. आता याचंसुद्धा काय करायचं, पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं. राज्य शासनाने शाळांना एकूण 37,89,518 रुपयांचे साहित्य दिले. उत्तर लिहून घ्या. अशा प्रकारे आपण आज उदाहरणसंग्रह 9वा अभ्यासलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.